सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि या परिस्थितीमध्ये सातारा शहर आणि सातारा जिल्हा हा तसं पाहिलं तर छत्रपती शिवरायांच्या राजधानीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, शहर म्हणून ओळखलं जातं आणि त्यामुळे या जिल्ह्याला पुरोगामित्वाचा वारसा आहे. आणि असं असताना पुरोगामित्वाचा बुरखा पांघरून आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगली त्यांनी त्यांनी आता सध्याच्या काळामध्ये शिवरायांचा राज्याभिषेक ज्या विचारसरणीनं नाकारला त्या विचारसरणीचा विचाराला खतपाणी या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून घालण्याचा विचार सर्व सत्ताधाऱ्यांनी म मनोमन आखलेला आहे. आणि छत्रपती शिवरायांचा जो सर्व जाती धर्मांना, पंथांना आणि मावळ्यांना बरोबर घेऊन जे स्वराज्य, रयतेचं स्वराज्य स्थापन केलं, ही संकल्पना मागं पडायला लागलेली आहे. आणि त्यामुळं या सातारा जिल्ह्यातल्या आणि सातारा शहरातल्या पुरोगामी विचाराच्या सर्व जनतेनं हा शिवरायांचा विचार जो आहे तो विचार प्रगल्भ करण्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक ही सर्वसामान्य जनतेनं हातामध्ये घेतली पाहिजे. त्याचबरोबर विकासाचा बाऊ करून जो सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे तो विकास जर पाहिला तर सातारा जिल्ह्यामध्ये जे मूलभूत विकास आहे नगरपालिका क्षेत्रामध्ये, जो आरोग्याचा प्रश्न आहे, जो नगरपालिकेच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, जो नगरपालिकेच्या आधिपत्याखाली सर्वसामान्य माणसाच्या वाहतुकीचा विचार आहे, जो पार्किंगचा प्रश्न आहे, जो रस्त्याचा प्रश्न आहे, हा इतका गंभीर प्रश्न आहे आणि या प्रश्नावर या मंडळींचं म्हणावं तितकं लक्ष जाताना दिसत नाही. मूलभूत विकासापासून सर्वसामान्य जनता ही कोसो दूर राहिल्यासारखी परिस्थिती असताना सुद्धा विकासाचं गाजर दाखवलं जातंय, याचाही विचार सर्वसामान्य जनतेनं केला पाहिजे. आणि त्याचबरोबर ही जी लोकशाही आहे ही लोकशाही फक्त पैसेवाल्यांच्यासाठी नाही, ही लोकशाही फक्त राजघराण्यापुरती मर्यादित नाही, ही लोकशाही फक्त इथं आठ विधानसभा क्षेत्रामधल्या लोकप्रतिनिधींपुरती मर्यादित नाही, ही लोकशाही ही सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून उभी केलेली लोकशाही आहे. आणि त्यामुळं इथला S C, S T, N T, B G N T, O B C, अल्पसंख्याक, गरीब मराठा याही मंडळींनी निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे. त्याहीपेक्षा या समूहातल्या शिक्षित वर्गानं या लोकशाही प्रक्रियेकडं सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे आणि राजकारणामध्ये उतरलं पाहिजे. ज्याला विकासाचं विजन आहे अशा लढाऊ कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उतरलं पाहिजे. आणि जे लढाऊ कार्यकर्ते आहेत हे कोणत्या जातीचे आहेत हे बघून मतदान न करता त्याचं लढण्याचं विजन काय आहे हे बघून मतदान करण्याची आवश्यकता आहे. आजपर्यंत प्रस्थापित लोक या लढाऊ कार्यकर्त्यांना जात चिटकवतात आणि म्हणतात तुमच्या जातीच्या मतावर तुमचा उमेदवार निवडून येणार आहे का, मग त्यांना मतं देण्यापेक्षा आम्हाला मतं द्या.
आम्ही काहीतरी करू असं गाजर दाखवतात. परंतु लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं जर राजाला एकमत आणि इथं पारधी समाजाच्या माणसाला जर एकमत असेल तर पारधी समाजाला सुद्धा निवडणुकीमध्ये उतरण्याचा अधिकार आहे आणि त्याला पारधी म्हणून मत न देता सर्व समाजानं त्याच्या विकासाचं विजन बघून त्याला मतदान करावं. आणि ही जी लोकशाही आहे ही लोकशाही ही झुंडशाहीतून, दहशतवादातून, आर्थिक व्यवहारातून, पैसा फेको तमाशा देखोच्या राजकारणातून मुक्त करायचं असेल तर चांगल्या शिक्षित विजन असणाऱ्या लोकांनी राजकारणामध्ये उतरून ही लोकशाही बळकट करावी आणि मतदारांनी अतिशय जागरूकपणे मतदान या निवडणुकीमध्ये करावं अशी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सगळ्यांना नम्र आवाहन करतो.